नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मराठवाड्यातील सहाशे ऐंशी गावांमध्ये अतिवृष्टी, सर्वाधिक पाऊस जालना जिल्ह्यात झाल्याची नोंद. कांदा बियाणे विक्रीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद. सांगली जिल्ह्यातील पाणीसाठा अठ्ठावीस टक्क्यांवर. जळगाव जिल्ह्यात खताचे लिंकिंग खपवून घेणार नाही, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. जळगाव जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ, चारा पिकाची हानी सुरूच. आषाढी वारीवर कोरोनाचे सावट, माळशिरस तालुक्यात दोन संशयित रुग्ण आढळले. बुलढाण्यात खरीप हंगामात सोयाबीन लागवड अधिक होणार. अमरावती विभागात एकोणावीस हजार हेक्टरला फटका. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा, दोन हजार सहाशे बावन्न महिला सरकारी कर्मचाऱ्यांकडून तीन पॉईंट एकोणसाठ कोटीची रक्कम वसूल करणार. केंद्र सरकारने हमीभावात शेतकऱ्यांची फसवणूक केली, काँग्रेस सीपीआयची गंभीर टीका. वारकऱ्यांना संरक्षण विमा, वारीतील वाहनांना टोल माफ, उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली माहिती. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या तयारीबाबत रविवारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये होणार नाशिकमध्ये कुंभमेळा. पावसाच्या सुधारित अंदाजामुळे खरीप पेरणी वेळेवर होईल, I C A आरला अपेक्षा. पालघरमध्ये मशागतीसाठी मजुरांचा तुटवडा. लातूर धाराशिवमध्ये मान्सूनपूर्व पावसाचे थैमान. फार्मर I D शिवाय मिळणार नाही शेतकऱ्यांना योजनेचा लाभ. नमो शेतकरी व पीएम किसानच्या योजनेसाठी फार्मर I D जरुरी. दोन जूनला जमा होऊ शकतो नमो शेतकरींचा व पीएम किसानचा दोन दोन हजार रुपयाचा हप्ता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.